DARYAPUR VIDHANSABHA क्षेत्रामध्ये गजानन लवटे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते विजयी झाले आहेत. यांच्यासमोर तगडं आव्हान त्या ठिकाणी होतं. कॅप्टन अभिजित अडसूळ शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते, तर त्या ठिकाणी नवनीत राणा म्हणजे रवी राणा यांच्या पक्षाचे स्वाभिमान पक्षाचे देखील त्या ठिकाणी उमेदवार होते. आपण जर पाहिलं रमेशजी बुंदिले हे उमेदवार होते. अशा तिहेरी लढत या ठिकाणी झाली, मात्र या ठिकाणी गजानन लवटे यांचा विजय झाला आहे. आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीतील एकमेव असे उमेदवार आहेत की ते जिल्ह्यामधील महाविकास आघाडीतील एकमेव उमेदवार जे निवडून त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठा जल्लोष त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतो आहे. अमरावती जिल्ह्यामधील महाविकास आघाडीचे एकमेव उमेदवार गजानन लवटे हे त्या ठिकाणी विजयी झाले आहेत. कारण की आपण जवळपास सर्व मतदारसंघांमध्ये अचलपूर, बडनेरा असेल किंवा इतर इकडे तिवसा असेल, सर्व मतदारसंघांमधील मेळघाट असेल, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणी उमेदवारच निवडून गेलेले आहेत. मात्र गजानन लवटे त्या गोष्टीला अपवाद ठरले. त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार श्री गजानन भाऊ लवटे हे त्या ठिकाणचे विजयी उमेदवार ठरले. अशा पद्धतीचं एकंदरीत त्या ठिकाणी उमेदवार आणि गजानन भाऊ लवटे हे विजयी झाले. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.